भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आषाढी वारी निमित्त महाआरोग्य शिबीर 2025. स्थळ 3 रस्ता, पंढरपूर. दिनांक 5 ते 7 जुलै 2025. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरवण्यात येणाऱ्या आरोग्य सेवा, विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांद्वारे आरोग्य सेवा व जनजागृती, मोफत तपासणी व औषधोपचार, आरोग्यदूत मार्फत आरोग्य सेवा, 102 व 108 रुग्णवाहिका, स्त्रीरोग तज्ज्ञांमार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोतांची ओटी टेस्ट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानच्या स्वयंपाक स्थळांची तपासणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथकं, चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषधी किटचं वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांसाठी चरण सेवा. पंढरपूर इथं महाआरोग्य शिबीर. महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप. महाआरोग्य योजना पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी QR code scan करा. आरोग्यविषयक सल्ला टोल फ्री क्रमांक 104.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.